खूप सारे असे मराठी मुलं मला मेसेज करता, बोलतात की राहुल दादा मला ब्लॉगिंग करायचे आहे, मला पण एक ब्लॉग बनवायचा आहे. परंतु तुम्हाला माहीत असेल की स्टार्टिंगला आपल्याकडे पैसे नसतात. आपण जर वर्डप्रेसच्या माध्यमातून ब्लॉग बनवला तर त्यासाठी डोमेन घ्यावी लागते, होस्टिंग घ्यावी लागते. तर तेवढे 2-3 हजार, 3-4 हजार खर्च करायला आपल्याला स्टार्टिंगला पैसे नसतात. तर फ्रीमध्ये तुम्ही कसे कराल, फ्रीमध्ये तुम्ही ब्लॉग कसे बनवाल, ते पण फ्रीमध्ये, तुम्हाला डोमेनची गरज नाही लागणार आणि होस्टिंगची पण गरज नाही लागणार. नंतर तुम्ही जेव्हा तुम्ही ब्लॉगिंगमधून पैसे कमवशाल त्यानंतर तुम्ही वर्डप्रेसमध्ये स्विच करू शकता, त्यानंतर तुम्ही पैसे देऊ शकता. परंतु स्टार्टिंगला तुम्ही फ्रीमध्ये कसं कराल, ब्लॉगिंग स्टार्ट कशी कराल, तर सर्वात प्रथम बघा मित्रांनो, वर्डप्रेसचा वापर नका करू. Blogger.com, blogger.com हे गुगलचं फ्रीवालं व्हर्जन आहे. तिथे जाऊन तुम्ही तेथून एक तुम्ही डोमेन घेऊ शकता. डोमेनमध्ये काय असणार की माझं नाव राहुल आहे, बरोबर, rahul.blogger.com, म्हणजे की blogger.com हे शेवटला त्यांचं जे डोमेन आहे ते लागणार. त्याच्या अगोदर तुम्ही तुमचं नाव टाकू शकतात, ते टाकू शकतात, किंवा तुम्ही एक डोमेन घेऊ शकतात, 300, 400, 400, 500 रुपयाला डोमेन भेटून जाईल, ते घेऊ शकतात. आणि होस्टिंगसाठी गुगलचीच होस्टिंग तुम्हाला यूज करावं लागेल, ते फ्रीमध्ये असते. त्यावर ब्लॉगरचा वापर करून तुम्ही एक ब्लॉग बनवू शकतात. तर ब्लॉगरचा वापर कसा करायचा, तुम्हाला जर मित्रांनो शिकायचं असेल ब्लॉगरचा वापर करून वेबसाईट कशी बनवायची, ब्लॉग कसा बनवायचा, कमेंट नक्की करा. मी त्यावर पूर्णपणे डिटेल्समध्ये व्हिडिओ बनेल, जेणेकरून तुमची तिकडून पण इन्कम होईल. म्हणजे बघा, वर्डप्रेस आणि ब्लॉगरमध्ये एवढा फरक नसतो. जर तुम्ही ज्यावेळेस तुम्ही ब्लॉगिंगमध्ये प्रो बनशाल, जेव्हा तुमच्याकडे पैसे येतील त्यानंतर तुम्ही वर्डप्रेसचा वापर करू शकतात. कारण वर्डप्रेसमध्ये खूप सारे फीचर्स असतात जे ब्लॉगरमध्ये नसतात. वर्डप्रेसमध्ये खूप चांगले चांगले थीम्स तुम्हाला रेडीमेड थीम तुम्हाला भेटतील, जेणेकरून तुम्ही तुमची वेबसाईट खूप चांगल्या प्रकारे डिझाईन करू शकतात. परंतु ब्लॉगर हे फ्रीमध्ये असल्यामुळे, गुगलचं प्रोडक्ट असल्यामुळे आणि फ्रीमध्ये असल्यामुळे तुम्हाला एवढं म्हणजे जमत नाही करायला. त्यांनी जे थीम दिलेले असणार त्याच्यामध्ये तुम्हाला काही ना काही करावे लागते. तर याच्या खूप सारे व्हिडिओ यूट्यूबला अवेलेबल देखील आहेत. यूट्यूबवरून तुम्ही सर्च करू शकतात की ब्लॉगरमध्ये वेबसाईट कशी बनवायची, कस्टम डोमेन कसा यूज करायचा, सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला यूट्यूबला भेटून जाईल. जर तुम्हाला पाहिजे असेल ऑरिजिनल इन्फॉर्मेशन तर नक्की कमेंट करा, मी ब्लॉगरवर व्हिडिओ लवकरात लवकर बनवेल. तर मित्रांनो तुम्हाला हे सांगतोय की तुम्ही blogger.comचा वापर करा, तिथून तुम्ही फ्रीमध्ये वेबसाईट बनवा, ब्लॉगिंग चालू करा, ब्लॉग पोस्ट लिहा, तिथे पण तुम्हाला ॲडसेन्स अप्रुव्हल मिळून जातं. आणि ब्लॉगरवर तर लवकरात लवकर ॲडसेन्स अप्रुव्हल मिळतं, कारण ते एक गुगलचं प्रोडक्ट आहे. तेथे लवकरात लवकर तुम्हाला ॲडसेन्स अकाउंट भेटून जातं, अप्रुव्हल पण मिळतं, ॲड्स चालतात, जेणेकरून तुमची इन्कम पण चालू होईल. मित्रांनो व्हिडिओ आवडले चॅनल सबस्क्राईब नक्की करा. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभारी. जय हिंद, वंदे मातरम.